नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे व्ही आर एम स्टुडिओमध्ये आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्याला एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर शेतामध्ये घेऊन यायचं कारण म्हणजे सध्या सुरू आहे उन्हाळा आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्या सर्वांचा आवडता म्हणजे फळांचा राजा आंबा, आंब्याचा मोसम म्हणून ओळखला जातो. आणि शहरामध्ये आपण जिकडे तिकडे पाहत असतो की हापूस आंबे, म्हणजे देवगड हापूस असेल, रत्नागिरी हापूस असेल किंवा नवीन प्रकारचे जे आंबे आहेत म्हणजे कलमी, निलमी, नीलम आंबा जो कर्नाटक किंवा दक्षिण भारतातून आपल्याकडे येतो, अशा प्रकारचे वेगवेगळे आंबे आपण बाजारामध्ये पाहत असतो. व आंब भारतातील हापूस किंवा alphanso आंब्याची जगभर चर्चा होते. विशेष करून कोकणाला, आपल्या म्हणजे महाराष्ट्रातील कोकण हा आंब्यासाठी खूप महत्त्वाचा असा भाग समजला जातो. परंतु या नवीन जमान्यामध्ये म्हणजे संकरित वाणांच्या या जमान्यामध्ये जे आपले गावरान आंबे आहेत ते कुठेतरी मागे पडताना आपण पाहत असतो. म्हणून अशाच काही गावरान आंब्यांचं दर्शन करण्यासाठी किंवा आपल्याला दाखवण्यासाठी मी आज आमच्या शेतामध्ये आपल्याला घेऊन आलो आहे. आमचे वडील श्री रवींद्र भाऊ मुंडे हे एक प्रयोगशील शेतकरी म्हणून आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये ओळखले जातात आणि त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लोक मार्गदर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि त्यांची एक विशेष आवड आहे ती म्हणजे विविध प्रकारचे जे बियाणे असतील किंवा वृक्ष असतील, झाडे असतील यांचं संकलन करणं, त्या बियाण्यांचं इतर जे म्हणजे वृक्षप्रेमी असतील त्यांना ते देवाणघेवाण करणं, असं त्यांचं काम नेहमीच सुरू असतं. आणि ते आपल्या पोस्टाद्वारे, कुरिअरद्वारे हे बियाणं मित्रांकडनं घेत असतात आणि त्यांना पाठवत देखील असतात. तर त्यांनी यापैकी लावलेला जो नेकनूरचा एक हूर आंबा आहे, याआधी आपण चित्रफितीमध्ये जो पाहिला आहे नेकनूरचा हूर आंबा जो गोल आकाराचा आहे आणि खायला अतिशय मधुर आणि चविष्ट असणारा हा नेकनूरचा हूर आंबा, तो हूर आंबा देखील आमच्या शेतामध्ये लावलेला आहे. त्याबरोबरच परळी भागामध्ये देखील अतिशय चविष्ट असे काही आंबे आहेत, त्यापैकीच काही चविष्ट गावरान वाण आपल्या शेतामध्ये लावलेले आहेत. आणि सर्वात विशेष बाब म्हणजे तसा मराठवाडा म्हणजे एक दुष्काळी भाग समजला जातो आणि त्यातच आमचा वडवणी तालुकाही आला. त्यामध्ये आमच्या शेतामध्ये अशी पाईपलाईन वगैरे काही केलेली नाही आहे. वडिलांनी, जसं मला आठवतं, मी जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा वडील छोटे छोटे आंब्याचे रोपं असायचे, माजलगावहून ते घेऊन येणं रिक्षानं, ते आपल्या शेतामध्ये लावणं आणि त्यांना पाण्याची सोय नसल्यामुळं किंवा पाईपलाईन वगैरे ते त्या काळी, म्हणजे ही गोष्ट आहे एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णवची ही गोष्ट असेल, त्या काळी मग वडील खांद्यावरनं पाणी आणत असत व ते पाणी झाडांना देत असत, शेणखत असेल, विविध प्रकारचे जे सेंद्रिय सेंद्रिय खते असतील ते सेंद्रिय खतं देणं हे काम वडील करत असत.
म्हणजे आमचे जे दुकान होतं, जनरल स्टोर्स आमचं एक दुकान होतं, त्या दुकानामधून वेळ काढून ते दुपारच्या वेळी सायकलवरनं शेतामध्ये येत असत व आपल्या खांद्यावरनं ते पाणी वेगवेगळ्या यांच्या आंब्यांना, ब सीताफळ असेल, बोर असेल, असे विविध प्रकारच्या ज्या वृक्षांना आहे ते देत असत. आता काळ बदलला आहे, आता सगळं यांत्रिकीकरण झालं आहे, लोकांकडे मुबलक पैसा उपलब्ध झाला आहे, त्याच्यामुळे पाईपलाईन किंवा मोटार वगैरे ते लावणं आता तेवढं सोयीस्कर झालेलं आहे.
या पाहिजे आले नाही.
परंतु आपण म्हणतो ना की जो वटवृक्ष आपल्या पूर्वजांनी जे लावलेला असतो त्याची फळं चाखायलाही पुढच्या पिढीला मिळतात. त्याप्रमाणेच आमच्या वडिलांनी जे कष्ट घेतलं किंवा त्या काळात जे आंबे असतील लावले, वाढवले, जोपासले आणि ते मोठे केले आणि त्याचेच कुठं काही गोड फळं किंवा गोड आंबे हे आज आम्हाला चाखायला मिळत आहेत. आणि अतिशय चांगलं असं कार्य त्यांनी आमच्याबरोबरच समाजासाठी देखील केलेलं आहे आणि म्हणूनच हा आजचा खास व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवलेला आहे. म्हणून आपण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या अशा नवनवीन व्हिडिओसाठी एक प्रोत्साहन म्हणून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.